गेवराई-मोमीन पुरा कब्रस्तान कामाची काही महिन्यात झाले तीन तेरा, हाच का तो विकास? कर्तव्यदक्ष मुख्य अधिकारी विक्रम मांडुरके यांनी लक्ष द्यावे. गेवराई-मोमीन पुरा येथे काही महिन्यापूर्वी येथील कब्रस्तान येथे नमाज पठण करण्यासाठी व वजू करण्यासाठी तसेच प्रवेशद्वारच्या कामासाठी लाखोचा निधी खर्च करून थाटामाटात उद्घाटन करून काम करण्यात आले होते. त्यावेळी कब्रस्तान येथे जनाजा आल्यानंतर ते ठेवण्यासाठी शेडचे काम झाले. या शेडमध्ये मरण पावलेले व्यक्तीची पार्थिव समोर अंतिम नमाज पठण केली जाते. त्यापूर्वी तोंड हात पाय धुण्याची प्रथा असते, त्याला वजू असे म्हणतात. वजू करण्यासाठी जी जागा असते त्याला वजूखाना असे म्हणतात. या वजूखान्यासाठी लाखो रुपये खर्च करून वजूखाना तयार केला, परंतु त्या वजूखान्यात टाकीला ना पाणी आहे नाही वजूखान्याला तुट्टी. अंत्यविधीमध्ये येणाऱ्या लोकांनी कोठे वजू करावी असा प्रश्न उपस्थित होत आहे. तसेच या कब्रस्तानच्या प्रवेशद्वाराला डिजिटल स्वरूप व्हावे म्हणून येथे पण लाखो रुपये खर्च केले, परंतु काही महिन्यात या प्रवेशद्वाराला भगदाड पडले. संबंधित गुत्तेदाराला कर्तव्यदक्ष मुख्य अधिकारी विक्रम मांडुरके यांनी संबंधित कामासंबंधी जाब विचारा असे या भागातील रहिवासीचे म्हणणे आहे.